दीर्घकाळापासून बंद असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील शिवणी सिंचन प्रकल्पाला नवसंजीवनी मिळाली असून पुन्हा एकदा हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी सज्ज झाला आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नानंतर हा प्रकल्प सुरू झाला असून शिवनी परिसरातील शेकडो शेतकऱ्यांना आता बारमाही पिकांचं नियोजन करता येणार आहे. पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या प्रयत्नानंतर सुरू झालेल्या प्रकल्पामुळे या भागातील शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना बारमाही सिंचनाच्या सुविधा उपलब्ध व्हाव्या म्हणून मोठ्या प्रकल्पांना गती देण्याचं काम जोरात सुरू आहे. यासोबतच बंद पडलेल्या प्रकल्पांनाही नवसंजीवनी देण्यासाठी अर्थमंत्री मुनगंटीवार हे प्रयत्नरत आहेत. त्यामुळेच राज्यातील सिंचन क्षमता वाढविण्याच्या त्यांच्या या प्रयत्नांना यश येत आहे. त्यांच्या याच प्रयत्नामुळे बल्लारपूर तालुक्यातील शिवणी उपसा सिंचन योजना आता पूर्ण क्षमतेनं सिंचनासाठी तयार झाला आहे. 1974मध्ये या प्रकल्पाचं बांधकाम झालं होतं, पण त्यानंतरही हा प्रकल्प जवळपास 1980 पासून बंद होता. त्यानंतर या प्रकल्पाला 1992 पासून क्षमतेनुसार काम करत नसल्या कारणानं अधिकृत बंद करण्यात आलं. त्यामुळं संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी सिंचनाची सोय होण्यासाठी हा प्रकल्प सुरू करावा अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली होती. त्यावेळी मुनगंटीवार हे विरोधी पक्षात आमदार होते. या मागणीनंतर मुनगंटीवार यांनी पाठपुरावा सुरू केला. हा प्रकल्प कधीच सुरू होणार नाही अशा परिस्थितीत असताना सुद्धा त्यांनी या भागातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्याला बळकटी देण्यासाठी हा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं सुरू करण्याचा संकल्प केला. आज त्यांच्या या प्रयत्नाला यश आलं असून पूर्ण क्षमतेनं सुरू झालेल्या या प्रकल्पातील प्रत्येक बाबींवर पूर्णतः नव्यानं दुरुस्ती करण्यात आली आहे. यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला असून नदीच्या पातळीत खोली येऊ नये म्हणून नवीन इंटेक चेंबर उभारण्यात आला आहे. पंपिंग मशिनरी, विद्युत मोटारी व इतर सर्व साहित्य नवीन वापरण्यात आलं असून 75 अश्वशक्तीचे 3 पंप या योजनेवर बसविण्यात आले आहे. 2 कोटी 20 लक्ष रुपये खर्च या योजनेवर झाला असून ऊर्ध्व वाहिनीसाठी 450 मिलीमीटर व्यासाची 1140 मीटर लांबीची लोखंडी पाईपलाईन उभारण्यात आली आहे. तसंच या योजनेला 2 मुख्य कालवे असून कालवे व उपकालव्यांची लांबी 7.17 किलोमीटर इतकी आहे. याबाबत सिंचन प्रकल्पाचे अधिकारी पटेल यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूया.
या योजनेचा प्रारंभ 1974मध्ये झालेला होता, परंतु पूर्ण क्षमतेने सिंचन न होत असल्यामुळे 1992मध्ये शासनाने निर्णय घेतला आणि ही योजना बंद पडली. त्यानंतर 1992पासून लोकल स्थानिक प्रतिनिधींचा पाठपुरावा असल्यामुळे ही योजना पुन्हा 2005मध्ये नव्याने मंजूर झाली. त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल करून आधीच्या RCC पाईपच्या ऐवजी लोखंडी पाईप रायझिंग मेनला वापरण्यात आले. नवीन पूर्ण यंत्रसामुग्री, पंप, सगळे संरचना बदलून नवीन मशिनरी इथे अद्ययावत आणण्यात आली व 3 पंप इथे बसवून आता आम्ही ही पूर्ण योजना 1200 मीटर रायझिंग मेनची कार्यान्वित करतो आहे. या प्रकल्पापासनं खरीप आणि रबी हंगाम या दोन्ही हंगामात 725 हेक्टर सिंचन यापुढे आपल्याला नियोजित याच्याप्रमाणे पूर्ण क्षमतेने सिंचन करता येणार आहे. आपल्याला इथे दिसेल की सगळीकडे फक्त खरीपाचीच पिकं घेण्यात येत होती. यापुढे आपल्याला रबी हंगामातसुद्धा तेवढेच क्षेत्रावरती पुन्हा आपल्याला पिकं घेता येणार आहेत.
या योजनेचे सिंचन क्षेत्र 460 हेक्टर असून सिंचन क्षमता 524 हेक्टर आहे. यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांना केवळ खरीप पिकं घेता येत होती. आता मात्र या योजनेतून पूर्ण क्षमतेच्या सिंचनाची सोय उपलब्ध झाली असल्यानं या भागातील शेतकऱ्यांना आता बारमाही पिकं घेता येणार आहे. याबाबत live चंद्रपूरशी बातचीत करीत आहे शेतकरी बांधव.
मी एक कास्तकार, साधा कास्तकार. आपल्या गावाला 1971पासून इरिगेशन, म्हणजे 1972पासून इरिगेशन सुरू होती. तेव्हा आम्ही 2 फसल पिका घेत होतो आणि नंतरच्या काळात 1994मध्ये इरिगेशन बंद पडली. तेव्हा आम्ही 3 पिकावरचे एकाच पिकावर आलो आणि नंतर काही काळास्तव इरिगेशन बंद पडली. नंतर सुधीर भाऊच्या प्रयत्नाला पाठपुरावा करून 2010ला इरिगेशनची कामाला सुरुवात झाली आणि 2010पासून तर 2016पर्यंत कामाची पूर्तता झाली. तिथपर्यंत आम्ही हे एकच पीक घेत होतो. आज 2017ला पाणी चालू झालेलं आहे आणि नंतर आम्ही एका फसलवरचे कास्तकार आता आम्ही 3 फसल घेणार आहोत. तरी आमचे कास्तकार शिवणीचे 150 कास्तकार आहे सहसा. तेव्हा आम्ही 3 फसलवर पीक पिकवू आणि आनंदाने राहू. माननीय सुधीर भाऊच्या प्रयत्नाला यश आले, त्याबद्दल त्यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
आमच्या गावामधील पहिल्यांदा 17 वर्ष इरिगेशन चालू होतं, लोकांना पाणी मिळत होतं. त्याच्यानंतर 10 वर्ष लिफ्ट इरिगेशन बंद झालं आणि 10 वर्षे बंद झाल्यानंतर लोकांना पाणी भेटत नव्हतं. तर सुधीर भाऊकडे पाठपुरावा आम्ही सातत्यानं करत राहत होतो आणि आमच्या लिफ्ट इरिगेशनला सुधीर भाऊनं सातत्याने पाठपुरावा करून आमची स्कीम सुरू केली आणि शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन करता येत या उद्देशानं सगळ्याला पाणी मिळावं व सगळ्यांचा फायदा व्हावा ह्या उद्देशानं अंडरग्राऊंड पाईपलाईन मी शेतकरी बोलत होतो का अंडरग्राऊंड पाईपलाईन हे टाकण्यात यावं, तर कालवे यांनी सुरू मधात खोदले, पण हे कालव्याचं पाणी पुरत नसल्यामुळे नदीला पाणी दिवसेंदिवस कमी असल्यामुळे तर पाईपलाईनची व्यवस्था केली पाहिजे नव्हती. ज्याचा आम्ही ठरावसुद्धा दिलेला होता लिफ्ट इरिगेशन ऑफिसमध्ये.
आमच्याकडे पहिले इरिगेशन चालू होते, ते काही कारणास्तव बंद पडले. आम्ही ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस गव्हाचे पीक, गहू, सोयाबीन, चना आणि मिरची असे काही पिकं घेत होतो. तर बंद पडल्यामुळे आज 20 वर्ष आम्हाला ते बंद असून त्याचा फायदा काही झालेला नाही. पण आता इथं नव्यानं चालू होत आहे बा, आता आम्हाला याचा फायदा दिसत आहे. आता चालू पूर्णपणे काम झालेले आहे. कॅनल उन्हाळ्यामध्ये खोदून झालेले आहे आणि पाणी येईल आम्ही याची आतुरतेने वाट पाहत आहोत. आणि पाणी आले तर पुन्हा नव्याने एकदा आम्हाला कामाला लागता येईल बा.
या योजनेमुळं खरीप, रब्बी आणि हंगामी पीक घेण्याची सोय उपलब्ध झाल्यानं या भागातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यासाठी त्यांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे आभारही मानले आहेत.